मी सर्वप्रथम आमदार झाल्यावर आदिवासी भागात एकोणावीसशे नव्वदमध्ये फार फिरलो. खूप कामे केलीत असंख्य रस्ते पूल बनवले. शिरपूर सिक्स्टी हा माझा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवून आदिवासी व इतर अनेक विद्यार्थी घडवतोय. यातून अनेक डॉक्टर्स इंजिनियर मोठे अधिकारी बनवायची मोहीम यशस्वीपणे सुरू आहे. मी गेल्या चाळीस वर्षापासून तालुक्यासाठी जीव ओतून काम करतोय. तालुक्यात एम I D C पूर्ण करून येत्या पाच वर्षात हजारो युवकांना रोजगाराची संधी मिळणार आहे. आमदार काशिराम दादा पावरा हे तालुक्याच्या विकासासाठी आमच्यासोबत मनापासून काम करत आहेत. त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. आमदार काशिराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील बोराडी येथील अहिल्यादेवी होळकर फार्मसी कॉलेज मैदानावर बोराडी कोडीत पळासनेर या तीन जिल्हा परिषद गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक यांची जाहीर सभा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल आमदार काशीरामदादा पावरा भाजपा प्रवासी नेते दीपक देसाई भाजपा जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी उपस्थित होते.
निवडणूक पार पडणार आहे अमरीशभाईंच्या माध्यमातून. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की अमरीशभाईंचं जे कार्य चालू आहे त्या कार्याच्या बाबतीत मला नाही वाटत की परत परत भाषणामध्ये कुठे सांगितलं पाहिजे. मी सांगेल की भाईसाहेब प्रत्येक ठिकाणी सांगतात की आपण पाणीच्या माध्यमातून पाण्यासाठी जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आपण ओळख निर्माण केली. मी त्याचाच एक भाग म्हणून सांगेल की आपण बोराडी परिसरामध्ये जे चौदा ते पंधरा बंधारे बांधलेत भाईसाहेब आपण त्याचा सुद्धा आम्हाला खूप मोठा फायदा हा झालेला आहे. फायदा एवढाच झाला नाही तर आजूबाजूची जी शेती होती ती सुद्धा चांगली पाण्याखाली आली आणि त्याच्या माध्यमातून लोकांना शेती चांगली करता यायला लागली. नाहीतर बऱ्याच वेळा आमच्या इथलं पाणी वाहून पुढे कुठेतरी जायचं पुढे अरुणावतीला जायचं अरुणावतीमधून तापीला जायचं. परंतु आपण जे केलेलं काम हे बोराडीसाठी सुद्धा फायद्याचं झालेलं आहे.
आदिवासीला मतदान करायचंय. जो माणूस उभा आहे तो खोटा आदिवासी आहे. आणि तुम्हाला आणखी सांगतो जर निवडून आला तर तुमचे जे समाजाचे मुलांना जे रिझर्वेशन मिळत आहे ते रिझर्वेशन तो स्वतः दोन चारशे ठाकूर डॉक्टर बनवून टाकतील. आपल्याला असं काम करायचं आहे का? आणि मी कधी खोटं बोलत नाही. त्यांची केस चालू आहे हायकोर्टामध्ये. त्यांच्या रद्द करायला हाय- त्यांच्या ठाकूरच्या एमडी पद रद्द करायला आपलं काम चालू आहे. जर आपला तो आदिवासी समाजाचा आपला माणूस नाही ते आपले उमरद्याचे आपले सदस्याने सांगितलं की इथे शिरपूरला कमी आहे तर धुळ्याहून येऊन राहिले. इथेही डॉक्टर आहे इथेही आपले समाजाचे चांगले उत्थान करणारे कार्यकर्ता आपल्याकडे मौजूद आहे. तर तिथला आलेल्या मुलांना आपण इथे शिरपूरला काय बाहेरचे लोकांची काय गरज आहे? आपला तालुक्याचा आमदार एकमेव आमदार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मध्ये तो दारू पित नाही तो मटण मच्छी खात नाही आणि तो पैसे खात नाही. असा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकमेव आमदार काशीरामजी पावरा आहे आणि त्यांना हजारो मताने आपण निवडून द्या अशी मी विनंती करतो.